नमस्कार. आज आपण बोलणार आहे स्वतःवरचा विश्वास. स्वतःवरचा विश्वास हा जीवन बदलणारी आतली शक्ती आहे बरं का, आत्मविश्वास ज्याला म्हणतो आपण. कधी कधी आयुष्यात सगळंच काही धूसर वाटू लागतं. रस्ते दिसेनासे होतात. मनात भीती उभी राहते की पुढे काय होणार. असं वाटतं की कुणीच आपल्यासोबत नाही, जणू संपूर्ण जग आपल्या विरोधात उभं आहे. अशा वेळी सर्वात महत्वाची गोष्ट असते तो म्हणजे स्वतःवरचा विश्वास, आत्मविश्वास. कारण ज्या क्षणी तुम्ही स्वतःवरचा विश्वास गमावता ना, त्या क्षणी तुम्ही जीवनाच्या प्रवाहापासून तुटता. आणि ज्या क्षणी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, त्या क्षणी संपूर्ण सृष्टी तुमच्या बाजूने उभी राहते. विश्वास हा छोटा शब्द नाही, तर तो जीवनाचा पाया आहे. तुम्ही सकाळी उठता, श्वास घेता, हेही विश्वासाचंच रूप आहे ना. सूर्य उगवेल, हवा वाहील, सगळं ठीक होईल, हा एक न बोललेला विश्वास असतो. पण अडचणी आल्या की आपण हाच विश्वास विसरतो. आपल्या निर्णयांवर, आपल्या क्षमतेवर, आपल्या अस्तित्वावर शंका घ्यायला लागतो. पण लक्षात ठेवा, ज्याने स्वतःवर विश्वास ठेवायला शिकून घेतलं ना, त्याच्यासाठी अशक्य हा शब्दच उरत नाही. कारण खरी ताकद ही बाहेर नाही, तर ती तुमच्या आत आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तेव्हा आत एक ऊर्जा जागृत होते आणि तीच ऊर्जा तुम्हाला पडूनही उठायला शिकवत असते, अंधारातही वाट दाखवते. पण हा विश्वास कोणत्या पुस्तकातून येत नाही बरं का, किंवा कोणाच्या इतरांच्या शब्दातूनही येत नाही. जरी कोणी शब्दांनी आपल्याला म्हणतात की मी आहे सोबत, पण त्या शब्दातून नाही आलं, त्याचं अस्तित्व आपण आतमध्ये घेतलं, म्हणजे तुम्ही स्वतःशी प्रामाणिक होता, म्हणून तो तुम्हाला विश्वास आला, निमित्त तो ठरला समोरचा व्यक्ती. <clears throat> कधीतरी एकटे बसा, डोळे बंद करा, स्वतःला विचारा की मी खरंच स्वतःवर विश्वास ठेवते का? आणि जर उत्तर नाही आलं ना, तर घाबरू पण नका. तिथूनच सुरुवात होते. दररोज थोडं थोडं स्वतःवर विश्वास वाढवा. लहान लहान पावलं अगदी मोठ्या भरोशाकडे नेतात. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे सगळं तुमच्या मनासारखं होईल असं नसतं बरं का. त्याचा अर्थ इतकाच होतो की जे काही होईल ते तुमच्या भल्यासाठीच होईल. <clears throat> कधी रस्ते वाकडे असतात, पण तेच रस्ते आपल्याला मजबूत करतात. कधी एखादं दार बंद होतं, पण पुढचं दार उघडण्यासाठीच हे दार बंद होतं. पण जर तुम्ही बंद दाराकडे बसून रडत राहिलं तर पुढचा मार्गच दिसणार नाही ना तुम्हाला. जीवनात खरं सत्य असं आहे की जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यासाठी अपयश सुद्धा धडा ठरतो. आणि जो विश्वास सोडतो ना त्याच्यासाठी छोटी छोटी अडचणीही डोंगर बनून जाते. ते झाडाकडे बघा ना, त्याची मुळं किती खोल गेलेली असतात. किती वादळ येतात, वारा जोरात वाहतो, पण झाड कोसळत नाही. कारण त्याला त्याच्या स्वतःच्या मुळांवर विश्वास असतो. तुमच्याही मुळं आहेत आणि तुमच्या मुळं म्हणजे आत्मविश्वास, तुमची समज, तुमचं धैर्य हे म्हणजे तुमची मुळं आहेत. फक्त त्यांना विसरू नका. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता ना, तेव्हा लोक तुमच्या विरुद्ध बोलतील, पण म्हणतील की हे शक्य होणार नाही, तुझ्याकडनं हे होणार नाही. पण लक्षात ठेवा, त्या त्यांच्या मर्यादा आहेत, तुमच्या मर्यादा नाहीत. लोक तेच बोलतात जे त्यांनी स्वतः अनुभवलेलं असतं, ज्यांनी स्वतः प्रयत्न केलेलाच नसतो. ते इतरांची स्वप्न लहान दाखवतात. पण तुमचं काम काय आहे? तर सगळ्यांचं ऐकणं, पण मानायचं फक्त स्वतःच्या अंतःकरणाचं. कारण तुमचं अंतःकरण कधीही खोटं बोलत नाही. तुमच्यात किती सामर्थ्य आहे त्याला माहिती असते. प्रत्येक माणसाच्या आत एक बीज लपलेलं असतं आणि त्या बीजात असंख्य शक्यता असतात. पण जर बीजाला स्वतःवर विश्वास नसेल तर ते कधीच माती फोडून बाहेर येऊ शकत नाही. तो घाबरेल की सूर्य जाळेल, पाऊस वाहून नेईल, मातीच्या आतमध्ये मी दडपून घेतो, माझा श्वास कोंडेल. अरे पण जो बीज विश्वास ठेवतो ना, त्याला माहितीये आपल्याला दाबलेलं आहे मातीच्या खाली, ते वृक्ष बनायला. त्याला विश्वास असतो की तो वृक्ष बनणार आहे, तो छाया देणार आहे, तो फळं देणार आहे, तो फुलणार आहे. त्याला माहिती असतं. तसंच तुमच्यातही तेच बीज आहे, फक्त त्याच्यावर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःला स्वीकारणं, आपल्या चुका, आपल्या उणीवा, सगळं काही स्वीकारणं. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता ना, तेव्हा एक एक खोलपणा निर्माण होतो, म्हणजे डीपनेस जातो आणि ह्या डीपनेस मधूनच खरा आत्मविश्वास जन्मतो.
हो, होऊ शकतं कधी तुम्ही पडाल, झडाल, तुटाल, कधी हराल. पण या सगळ्यातही जर आतून एक आवाज येत असेल ना की सगळं ठीक होईल, तर समजा तुमचं जीवनाचं खरं रहस्य तुम्ही ओळखलंय. कारण या जगात तोच खरा शांततेचा अनुभव घेतो जो स्वतःवर विश्वास ठेवतो. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे प्रत्येक क्षण जसा आहे तसा स्वीकारणं. ना तक्रार, ना राग, ना पश्चाताप, ना गिल्ट, काहीच नाही. फक्त इतकीच समज की जे घडतं आहे त्यात काही अर्थ आहे. तो युनिव्हर्स आपल्याला तो अर्थ शिकवतो आहे. हा काळ तुम्हाला काही शिकवायला आलेला आहे. कदाचित हे दुःख तुम्हाला मजबूत बनवायला आलेलं आहे. आणि जर तुम्ही या विश्वासाने जगले ना, तर तुमचं जीवन तुमच्या विरोधात नाही राहत, तर ते तुमच्या बाजूनी काम करायला लागतं. त्यामुळे कधीच असं समजू नका की तुम्ही एकटे आहात. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता ना, तेव्हा संपूर्ण निसर्ग म्हणजे पूर्ण ब्रह्मांड तुमच्यासोबत असतो. फील करा प्रत्येक वाऱ्याची झुळूक, प्रत्येक किरण, प्रत्येक तुमची धडपड तुमच्यासोबत चालत असतो प्रत्येक क्षण. लक्षात ठेवा, माणसाची ताकद सगळ्यात मोठी असते आणि तो ताकद म्हणजे सगळ्यात मोठी ताकद म्हणजे तुमच्या आतला विश्वास. आणि हा विश्वास तुमचा पैसा, नाती, पद, रिलेशन सगळं काही बदलू शकतं. पण स्वतःवरचा विश्वास जर अढळ असेल ना, तर कोणतंही वादळ तुम्हाला हलवू शकत नाही, हलवू शकणार नाही. आज जीवन कठीण वाटत असेल तर काळजी करू नका. हा काळही निघून जाईल. प्रत्येक अंधाराचा, प्रत्येक रात्रीचा, प्रत्येक वादळाचा एक शेवट असतो. फक्त त्या शेवटपर्यंत विश्वासाने चालायला शिका. एक दिवस मागे वळून पाहिला ना, तेव्हा लक्षात येईल की जे घडलं ते तुम्हाला पाडण्यासाठी नव्हतं, तर तुम्हाला घडण्यासाठी म्हणजे उभं राहण्यासाठी होतं. ते लक्षात येऊन जातं हे. प्रत्येक आपल्या वेदना, आपल्या अपयश, आपले प्रत्येक अश्रू हे तुम्हाला थोडं थोडं का असेना हळूहळू मजबूत, अधिक मजबूत करत जातो. फक्त या प्रवासात एकच गोष्ट गमावू नका, तो म्हणजे स्वतःवरचा विश्वास. कारण जोपर्यंत तो आहे तोपर्यंत तुम्हाला कोणी हरवू शकत नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही तो सोडला, त्या दिवशी तुम्ही जग जिंकलं ना तरी सगळं रिकामं वाटेल तुम्हाला.
म्हणून आजपासून आणि आत्तापासून एक संकल्प जरूर घ्या की परिस्थिती कशीही असो, मी स्वतःवरचा विश्वास ठेवेन, स्वतःवर विश्वास ठेवेन. मी पडेन, झडेन, उठेन, मी रडेन, पण पुन्हा हसेन. कारण मला माहिती आहे सगळं ठीक होईल. कदाचित आता नाही, पण योग्य वेळी नक्कीच. तर स्वतःवर विश्वास ठेवा, हाच सगळ्यात मोठा जीवनातला मंत्र आहे. अगदी मोठ्या अक्षरात लिहा आणि आपल्या विजन बोर्डवर ठेवा की मला माझ्यावर, स्वतःवर विश्वास आहे. ही वेळ निघून जाईल, मी नक्की सर्व काही करू शकते. स्वतःवर विश्वास ठेवा. Thank you.